एकीकडे लोकसभेच्या निवडणुकीचं धुमशान सुरू असतानाच दुसरीकडे मात्र मंगळवेडेच्या राजकारणात चांगलीच उलतापालत झाल्याचं चा चित्र पाहायला मिळतंय त्याचं असं की भगीरथ भालके यांनी दोन दिवसापूर्वी काँग्रेसच्या आमदार व लोकसभेचे उमेदवार प्रणिती शिंदे यांना पाठिंबा दिला आणि इकडे मंगळवेडेच्या राजकारणात कलाटणी मिळाली ते म्हणजे मंगळवेढा तालुक्यातील शिरनांदगी गावातील ग्रामपंचायत सदस्य व कार्यकर्ते आमदार समाधान आवताड यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर प्रवेश करण्यात आलाय यामुळे एकेकाळी स्वर्गीय भारत नाना भालके यांचे खंदे समर्थक असलेले संतोष थोरबले पाटील काशीराम कोळेकर रमेश ऐवळे अतुल चोपडे दत्ता वाघमारे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी प्रवेश केला यावरून असं दिसून येतं की स्वर्गीय भारत नाना भालके यांनी बांधलेली एक एक खांब ढासळताना दिसून येत आहेत आपल्याला नुसतंच राजकारण करून बी आपल्याला चालणार नाही आपल्याला यापुढं विकासाचं राजकारण केलं पाहिजे जेणेकरून आपल्या गावातील भागातील लोकांना पाण्याचे रस्त्याचे प्रश्न विजेच्या समस्या त्या सगळ्या आहेत वगैरे कायमसारखं तर तसा पाणी आज नाही आज नाही चालू असते तर अशाच पद्धतीनं सगळ्यांनी काय असेल त्या आणि अडचणी असतील शंभर टक्के सांगत जावा आपण आज तुम्हाला सगळ्यांना शब्द देतो की आपण गावातील सगळ्यात जास्तीत जास्त गावामध्ये जो असलेला बॅकलॉग आहे जो आतापर्यंत जेवढा निधी दिलाय तुम्ही आता म्हणता एवढा निधी कधी आला नाही पण यापेक्षाही अजून जास्त निधी आहे अधिक स्पीडनं तुम्ही सुचवत जावा आणि मी देत जाईन एवढं या निमित्तानं करू आणि गावाचा विकास शंभर टक्के करू ज्या वेळेला आम्ही बालके परिवारात काम केलं त्यावेळेला अगदी इमानानं त्यांच्याशी गद्दारी न करता काटेकोरपणे पार्टीची धुरा हातात घेऊन समजा व्यवस्थित केलं भारत माना बालके यांचं नेतृत्व आम्हाला मान्य होतं आम्ही त्यांच्या पाठीमागं त्यांच्या मुलांना काय हेवेदावे दोन दुसरं एकाला अंगाशी धरायचं एकालाच अंगाशी धरायचं Party, पार्टी उद्या एका पार्टीत जायचं बी आर एसमध्ये मध्ये जायचं तत नाही मिळ लागला त्यांचं घसरलं म्हणून पुन्हा अजितदादाकडे जायचं अजितदादाकडं नाही घसरलं म्हणून प्रणिती शिंदे, शिंदे साहेबाकडे जायचं हे जे पळापळीचं पळपळवीचं राजकारण आम्हाला नाही पटलं मग आम्ही ह्या गोष्टीचा सारासार विचार केला असता आम्ही या गोष्टीचा सारासार विचार केला असता आम्हाला दादांचं नेतृत्व पटलं नेतृत्व पटलं आम्हाला आमच्या गावाला बो वर्गा, बो वर्गा दोन कुटी निधी दिला मार्गी सभा मंडपाच काम मार्गी लावलं एवढी कामं मार्गी लावली असताना की एवढा तळमळीचा कार्य करता असताना मग विरोधक काय अफवा उठवतच असते ती hmm. हि ह्या तानाजी आणलं hmm. आणलंकून आणलं मग असे कार्यकर्ते बोलत होते मला काय म्हणायचं आहे म्हणून हनुमंतान आणलं आणि सुग्रीवान आणलं ना अंगदान आणलं त्या पांच माझा मेळ आहे म्हणून आणलं देवली तत्व कशाला गेला ते पाच वेळ आहे ते म्हणतानाच ते मग ते अशा अनेक वल्गना करून त्यांनी अनेक गोष्टीची रचना करून लोकांना फसवणुकीचं काम करते ती बरं त्याच्यावर काय आमचं लक्ष नाही त्यांच्या दोन दुसरं वागणं त्यांची बेडवल चालणं छाती काढणं गुरमी ही पसंत नसल्यामुळं दादाचं नेतृत्व मान्य करून यशवंत खाता ह्या नेतृत्व मान्य करून आम्ही ह्यात प्रवेश केलाय माझा मित्र काशीराम कुळेकर रमेश आयवळे अतुल चोपडे ही आम्ही एवढीजण आज प्रवेश केला तिथून पुढे दादा आम्ही कामगार प्रत्येक गोष्ट फाटीशी गडी हलवला या अष्टेवर कसा डाव डाव बाद करायचा मला